नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नो पार्किंग फक्त फलकापुरते. नंदुरबार बसस्थानकाजवळ वाहतूक कोंडीचा कळस. बसस्थानकासमोर अनधिकृत पार्किंगचा सुळसुळाट, प्रवाशांचा त्रास शिगेला. फलक आहेत पण कारवाई नाही. नंदुरबार एसटी परिसरात नियमांना हरताळ. नंदुरबार एसटी बसस्थानकात परिसरात गेल्या काही महिन्यांपासून वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. बसस्थानकाच्या मुख्य फाटकासह सुमारे दोनशे मीटर परिसर नो पार्किंग झोन म्हणून घोषित करण्यात आला असला तरी दोन चाकी, चार चाकी, ऑटो रिक्षा चालकांकडून नियमांचे खुलेआम उल्लंघन सुरू आहे. या बेफिकिरीमुळे बसस्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. बस पकडण्यासाठी धावणाऱ्या प्रवाशांना वाहनांच्या गर्दीतून वाट काढावी लागते, तर महिला व ज्येष्ठ नागरिकांना या गोंधळात अडचणींचा सामना करावा लागतो. जरी परिसरात नो पार्किंगचे फलक स्पष्टपणे लावण्यात आले असले तरी वाहन चालकांकडून या सूचनेचा पुरेपूर अवमान केला जातो. विशेष म्हणजे बसस्थानकातील सुरक्षा रक्षक आणि आगार प्रशासन या सर्व प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याची प्रवाशांची तक्रार आहे. प्रवाशांच्या म्हणण्यानुसार सुरक्षा रक्षक बसस्थानकाच्या आतच मर्यादित असतात, बाहेरील अव्यवस्था पूर्णपणे दुर्लक्षित केली जाते. काही प्रवाशांनी या संदर्भात तक्रारी दिल्या असून यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. स्थानिक नागरिक आणि प्रवासी वर्ग प्रशासनाला विचारत आहे, जेव्हा नो पार्किंग क्षेत्र ठरवलेच आहे तर अंमलबजावणी कोण करणार? परिवहन विभाग, वाहतूक पोलीस आणि आगार व्यवस्थापक यांनी संयुक्तिकरित्या कारवाई न केल्यास या परिसरातील वाहतूक व्यवस्था कोलमडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार आता तरी प्रशासनाने तपासणी मोहीम राबवून नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे, अन्यथा नंदुरबार बसस्थानक परिसरातील वाहतूक शिस्त केवळ नावापुरती राहील.